कष्टकऱ्यां आत्ता येताना गाडीवर काही लोक आले माझी वयवृद्ध आई सुद्धा तुम्हाला भेटायला आली आहे तिचा वय ऐंशी वर्ष मला

नाही संविधान भाऊ जेव्हा मी नागेवाडीच्या पुढे येत होतो त्यावेळेस सोबत असलेल्या जयश्री अॅडवोकेट जयश्री पाटलांनी माझ्या छोट्या मुलीला पाच वर्षाच्या आपल्या मेंढ्या घेऊन माझा धनगर भाऊ पुढं पुढं आपली कुटुंब घेऊन चालत होता तेव्हा माझ्या मुलीला आता तिथं दाखवलं सी दत्त शीक्ष आणि तीन भाईला आणि ते कुटुंब चाललेलंय म्हणजे ही अवस्था आजही या ताबच्या हुनमधन घ्या काळात आहे भावानो मी तुम्हाला भेटीला आलो हे मी तुमचा माझ्या रक्ताचं नातं म्हणून आलो हे मला भावानो मी त्या कोपराला गुळ लावायला आलो नाही किंवा स्टंट बाजीला आलो नाही हे माझं माझा आहे लक्षात घ्या मला बोलताना फार राखून आणि संविधानाच्या आधारे बोलावं लागत कारण मी कोर्टामध्ये मांडत असतो मी हीच त्या वेळेची वाट पाहत होतो की ह्याच वेळेपासून सुरुवात होणार होती आणि हे कायदेशीर बोलू आता